हां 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 दादा स्माईल स्माईल दादा स्माईल. दादा तुम्ही अशी नाराज होऊन कोण फोटोशूट करून राहिली? थोडं हसा, थोडं स्माईल द्या, थोडं स्माईल द्या चेहऱ्यावर थोडी, तेव्हा कुठं फोटो आमचे चांगले निघतील, हा व्हिडिओ चांगला निघेल, नाही तर कसं काय आहे.
अ, हो रे किशोरजी, तुम्ही थोडं हसा ना किशोरजी, थोडं स्माईल द्या ना तुम्ही, नाहीतर फोटो आपले चांगले निघतील नाही ना, आपल्या एवढा पैसा आपले वाया जाईल ना.
आता याच्यापेक्षा किती हसू मी तेजस्विनी, किती हसू मी, किती जोराने हसू मी? <laughs> असं हसू का? बहुतेक तुमचं तोंडच तसं आहे वाटते, म्हणून तसं वाटून राहिलं. हा, ठीक आहे ठीक आहे, नो प्रॉब्लेम. हां अजून अजून कुठं करायचं?
तुम्हाला सांगितलं होतं ना दादा मी सेकंड पॉइंट.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके. थोडं रिलॅक्स व्हा, चाय कॉफी वगैरे घेऊन घ्या, मग पुढची शूटिंग करू. हां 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 दादा आता छानपैकी, हा मस्त, एकदम मस्त दादा, एकदम मस्त. थोडा चेहराच तुमचा उदासल्यासारखा आहे, नाही ते एकदम छान जोडी, परफेक्ट कपल, वा वा छान मस्त.
<laughs> Thank you दादा, thank you so much.
काढा बरं बरं काढा भाऊ, आम्हाला मला ऑफिसचं काम आहे भाऊ, बरोबर काढा. लय टाइमपास होऊन राहिला भाऊ याच्यात, लय टाइमपास होऊन राहिला.
किशोरजी तुम्ही त्यांना काही नका करू, एवढे पैसे आपले वाया जातील. नाही दादा, तुम्ही शांततेत करा, शांततेत करा तुम्ही फोटोशूट आमचं. यांना काय आहे, काम बाराही महिने असते, हे लग्न एकच वेळा होते म्हटलं आयुष्यामध्ये. अ, छान पूर्ण हौस करायची आहे मला. अ, छान मस्त व्हिडिओ वगैरे घ्या आमचे, फोटो वगैरे घ्या, मला रील्स वगैरे बनवायचे आहे इंस्टाग्रामवर.
अरे तेजस्विनी नंतर बरोबर बशील तू रील्स, मला खूप काम आहे तेजस्विनी, समजून घे. दादा बरोबर आहे ताईचं, लग्न हे एकच वेळा होते, त्याच्यामुळे पूर्ण हाऊस करून घ्या आताच. एवढे पैसे दे देताय तुम्ही तर चांगलं चांगलं शांततेत शूटिंग करा, शांततेत फोटोशूट करा.
नाहीतर काय आहे मग, नाही तर काय माणसाची हौस नाही तर काय कामाचा तो पैसा. पैसा कमवतो एवढा आणि हौसीसाठी तो उपयोगाला नाही आला तर पैसाच काय कामाचा.
जेव्हा पाहिजे तेव्हा काम काम काम, हे कामाचं भदडच नाही नशिबात आहे. कधी सुख शांती काहीच नाही माझ्या नशिबात, हाऊस नाऊस काहीच नाही. हं? आता कसं आता कसं चालून राहिलं आईले? हां, एवढा मोठ्या अ, टांगा दाखवून राहिली, लगे फोटो काढून राहिली ती तेजस्विनी. कोणतं प्री वेडिंग का प्री वेडिंग शूटिंग आहे तर माया वेळेस काय काय झालं होतं करेले? माया वेळेस काय झालं होतं? मला तर प्रत्येक वेळेस बंधनं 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 आणले. फक्त ड्रेस घातला होता मी, फक्त ड्रेस घातला लग्न झाल्यावर तर किती माजन केलं होतं आमच्या आईनं. हां, किती माजन केलं होतं. तुम्हीच सांगा माझ्या बहिणींनो, जे ज्या माझ्या बहिणी माझे जुनी व्हिडिओ जुनी व्हिडिओ यांना पाहिलेले आहे आणि पहिले पहिलेपासून आमच्या आमच्यासोबत आहे आणि आमचे व्हिडिओ पाहून राहिले आहे, तर माझ्या सगळ्या बहिणीला माहीत आहे की मी जेव्हा ड्रेस घातला तर माझं लग्न नवीन लग्न झाल्यावर त्यावेळेस माझ्या सासूनं किती दांगडं दांगडं केला होता. माझ्या आत्याला बोलावलं होतं, माझ्या आईला बोलावलं होतं. फक्त ड्रेस घातला होता मी, दुकानात गेली होती मग गोपालरावच्या तर हॉटेलमध्ये गेली होती तर भेटायला, किती दांगडं केला होता. आणि आता तुम्ही पाहून राहिले की नाही व्हिडिओमध्ये, हां, लाईन सुनीचं कसं खपून राहिलं.
हां म्हणजे म्हणजे काय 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 काही आहे ती किती मोठी टांग दाखवून दाखवून राहिली ते फोटो काढून राहिली ती दिसते का माझ्या सासूले आणि स्टेटसही टाकून राहिली फोटो. वा मी तर असं काही केलं पण नव्हतं, तिथे चांगला केला होता. म्हणजे जो ऐकते त्याचं स्मरण आहे की नाही मग? हं? खरंच सांगा तुम्ही. मी ऐकून घेतो म्हणून, मी गरीब आहे म्हणून, गरिबाची पोरगी आहे म्हणून फायदा घेतला आणि ते पैसे आल्याची पोरगी आहे म्हणून आता त्यांची तोंड बंद झाली. असंच आहे की नाही तुम्हीच सांगा आता. आणि तुम्ही तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक कमेंट शेअर जरूर करत जा. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय पडलं बा प्रियंका, काय पडलं? त्या कब्बशी आपटू राहिली का काय? चहा करून जीवार आला काय? आला असेल तर राहू दे, मी करतो चहा. काय पडीन आणि कशाला जीवारीन माय चहा करणं? मला माहिती नाही, दोन नंदा आल्यात म्हणून खूप जा आपल्या त्याला चहा ढसलले पाहिजे चार वाजता, त्याच्यासाठी चहा बनवून राहिली मी. जीवार गिवार नाही आलं. आणि तुम्ही त्याच्याच नुसतं स्टेटस पाहिलं असेल तर पाहून घ्या म्हटलं, किती मोठा पाय दिसू राहिला त्या फोटोत तिचा. बापरे काय तो ड्रेस आहे, हां फाटलेला शॉर्ट पॅटर्न. आता कसं चाललं आईले, हं आता कसं चाललं? आता कशी सगळी हाऊस होऊन राहिली, पैसा येऊन राहिला, कुकून येऊन राहिला एवढा पैसा आता, हां कुठून येऊन राहिला? मी फक्त ड्रेस घातला तर किती माजून केलं होतं माया. आणि त्यावेळेस तुम्ही म्हणत होत्या नाही प्रियंका आपल्या घरात शिस्त नियम आहे. आता कुठे गेले तुमचे शिस्त नियम कायदे कानून? आता तुम्ही बी चुप राहिले. हे पाय प्रियंका, दुसऱ्याच्या डोक्यावर खापर फोडून काही फायदा नाही आहे. तुझ्याच नवऱ्याला हौस नाही तर कोण काय करणार आहे? हां गोपाल दादाला काहीच हौस नाही आहे तर कोण काय करणार आहे? त्या किशोरला हौस आहे म्हणून तुझ्या बायकोची हौस करून राहिला. आणि जाऊ दे ना, काय करायला लागते आपल्याला? आ हा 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 काहून जाऊ दे? मी अजून घरात आली नाही म्हटलं तर एवढी म्हटलं टांगा दाखवून राहिली म्हटलं लोकांना, अर्धा अंग दाखवून राहिली म्हटलं, मग मी पण तसंच करीन आता. मला पाहिजे, मी ड्रेस घालते उद्यापासून, आता मी साडी घालणार नाही. प्रियंका तू मला कशाला म्हणून राहिली? हा तू मला कशाला म्हणून राहिली? तू आईले म्हण ना, आईले म्हण तू, मला नको सांगू तू काय करायचं आणि काय नाही करायचं. काहून तुम्ही तर माझ्यावेळेस मोठ्या मनामनात बोलत होत्या नाही प्रियंका असं नसते, प्रियंका तसं नसते. तिला सांगा आता फोन करून, तिला सांगा ना. ठीक आहे, केलं तिनं प्री वेडिंग शूट मान्य आहे. तिच्या नवऱ्याला हौस होती, माझ्या नवऱ्याला हौस होती. माझ्या नवरा आहेच नंदी बैल, हा नंदी बैलाचा बाप आहे माझ्या नवरा, त्याला कसेच हौस नाही दगडाले. ती नवऱ्याला लय हौस आहे माहिती आहे मला, पण कमीत कमी कपडे तर व्यवस्थित घाल. लंबे लंबे गाऊन भेटतात, फ्रॉक भेटतात, ते तर घाल. हा काही घराची मर्यादा आहे की नाही आहे? किती मोठा पाय उघडा आहे त्या फोटोत पाहिला का तुम्ही तिचा? ते सगळं चालते का तुम्हाला लोकायला आता? तू जाऊन म्हण बरं बाई, जाय जाऊन म्हण, तू जाय म्हण, आई आहे तिकडे हालात बसलेले आहेत, जाय म्हण आईले, जाय, माझ्या डोकं नको खाऊ तू, जाय तिकडे. हा म्हणतो ना मग, म्हणतो ना मी, काय घाबरतो का त्याले? म्हणतो मी आताच म्हणतो. बाई प्रियंका गेली बाबा आईले म्हणाले. प्रिय आई काय ऐकतात का प्रियंकाचं? का चालतात काही फालतू तमाशे करणार आता हे आई ऐकत नाही काही, मात्र मन नाही श्वेता यायला, आईले अजूनच जोर यायलाय म्हटलं. बापा बापा आता तर चांगलंच भांडणार वाटते दोघी तिघींची यांची. बापा बरं आहे बापा, मी वेगळी, मला काही टेन्शनच नाही, टेन्शनच नाही घेत कोणाचं. आपण दुःखी केव्हा होतो माहिती आहे काय? समोरच्याचं सुख पाहून आपण दुःखी होतो की त्यांचं असं केलं तर आपल्याला असं काऊन नाही भेटलं. की प्रियंका म्हणून दुःखी राहते, की तेजस्वीनं असं केलं तेजस्वीने तसं राहिलं. अरे बाबा हे तिचं तकदीर आहे, हे तुझं तकदीर आहे, फरक असते आपापल्या तकदीरात. कशाला कोणाचं सुख पाहून रडायचं, कशाला कोणाचं सुख पाहून आपण दुःखी व्हायचं. मी तर बाबा मी कधी कोणाचं सुख पाहून रडतही नाही, कोणा दुःखात मी हसतही नाही, असा माझा स्वभाव आहे.
बापा रे बापा, माई कंबर बापा, आता होतच नाही माझ्यानं काम.
जाय बलाव ना त्या कामवालीले, बलाव ना, जाय ना, काय मरमर मरमर करून राहिली, एकटी कामं करून राहिली. त्यानं बलाव ना त्या कामवालीले.
बलावलं होतं कामवालीले, बलावलं होतं. तुम्ही दोघी बहिणी हाकलून दिली तिले. आता काय येते ती? आता डबल म्हणते बलाव बलाव. तर हाकलून दिली म्हणजे कोणाला का तोंड बोलल्या पैसे देतं का? हा, किती मोठे पैसे सांगून राहिली होती ते कामवाली. दुसरी पाय ना म्हणणं ते जमुना काकीले नाही तर काकीले मन दुसरी दाखवा म्हणा अशी तर कामवाली एकटी काय मरमर करतं कामं करायला म्हातारपणात. त्या सुना काही कामाच्या नाही आहेत त्या, गोळे घेतात नुसतं. हा, आता किशोर तू कुठे गेला म्हटलं? बायको संग हिड गेला म्हटलं कधी प्री वेडिंग का प्री वेडिंग? हा, काय गरज मला म्हणजे फालतू खर्च करायची? जिथं खर्च करता तिथं खर्च करता येत नाही तुम्हाला, कामाला लावता येत नाही तुम्हाला. त्या फालतू प्री वेडिंग मध्ये पैसा घालून राहिले. आता नाही येत मग दुसरी. आता मग तशाच आहेत सगळ्या कामवाल्या नोकरीला, त्याला झेलाच लागते. आम्ही लावतच नाही कामवाल्या, तुम्ही दोघी बहिणी आल्या म्हणून लावा लागून राहिलं. आता किशोरचं मला काय सांगून राहिली, तर त्याचा खर्च करून राहिला आणि तसे तो नाही करून राहिला खर्च, समजलं काय? त्याचे ते तेजस्विनीच्या बाहेरचे लोक करून राहिले, ते तो गेला फक्त, मग तो थोडे खर्च करून राहिला. असे फालतूचे लाड आम्ही करतच नाही. ते दोन पोरायचं केलं काय, तुम्ही दोघी बहिणीचं केलं काय, त्याचं काय नाही करू? अं, तो गेला फक्त, जाणार नाही का मग तिनं बोलावलं तर? त्याच्याशिवाय होईन का ते पुरं शूट का काय म्हणतात त्याने तर? हो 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 हो, तुला माहित आहे कोण करून राहिला कोण नाही, तर तुला भंडून राहिला तो, तू भंडली. मी कायले भंडू हं? मी कायले भंडू? मी नाही भंडत गिंडत. आई आई काय व काय काय म्हणतं आई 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 काय म्हणतं? हा, कामाच्या धामाच्या काय म्हणतं सांग. आई फक्त आम्ही कामं करायलाच आहे घरात, माहित आहे मला सगळं. तुम्ही त्या तेजस्विनीचं स्टेटस पाहिलं नसेल तर पाहून घ्या माझ्या मोबाईलमध्ये, त्या त्या मंदिराच्या मोबाईलमध्ये पाहून घ्या. आता कसं खपून राहिलं तुम्हाला, किती मोठा पाय उघडा आहे तिचा आणि फोटो काढून राहिले ते किशोर भाऊ संग. आता चाललं तुम्हाला आणि तुम्हाला माझ्या ड्रेस घालणं चालला नव्हता आई. तुम्ही किती माझं माझं केलं ड्रेस घातला होता मी आता. हं, आता कसं चाललं तुम्हाला? आता कोणी बोलून राहिलं तुम्ही त्या तेजस्विनीले की आपल्या घराची मर्यादा नाही आहे, आपला मानपान नाही आहे. हा, आणि मोबाईलवर स्टेटस टाकून राहिली, इंस्टाग्रामवर रील्स टाकून राहिली, सगळे लोक पाहून राहिले तिथे. हं, आता चालू राहिलं का तुम्हाला सगळं लाईना सुनीचं? माय नाही चाललं तुम्हाला असं काहीच. कोणते फोटो व कोणते फोटो कोणते फोटो अ, काय झालं काढले तर तिच्या माहेरच्या लोकांना हौस केली ते प्रियंका, आपण केलं का ते? तर फक्त गेला किशोर. तुमच्या कोण जीवारी राहिला मला हेच नाही समजू राहिलं. हा, आता नवीन नवीन निघत राहायचंच नाही, नाही करतात लेकरं. आई कर्याबद्दल नाही बोलली मी, कपडे घाल्याबद्दल बोलली. कपडे मर्यादित बी घालता येत म्हटलं, चांगले मर्यादेचे कपडे घालून बी शूटिंग करता येते, जरुरी नाही आहे लोकांना हा पुरा अंगात दाखवा लागते म्हणून. बापा मला काहीच माहित नाही बापा, काय घातलं तिनं काय नाही घातलं ते आम्हाला विचारून घातलं काय, मला माहित आहे काय काही? हो नाही, तुम्ही मला मला बरोबर बोलल्या त्या तुम्ही. आता कसं सर खपूर आले तुम्हाला? तिला बोला आता, तिला सांगा कपडे घालायचे नाही म्हणून. मला कशा बोलल्या ते? आणि तुम्हाला सांगतो म्हटलं आई, मी आता ऐकणार नाही म्हटलं, मी ड्रेस घालत जाईन म्हटलं आता आजपासून, समजलं काय? मी सगळ्यासमोर सांगू राहिली, मी ड्रेस घालणं चालू करतो म्हटलं, मी नाही ऐकत. हं, जेवढं ऐकून घ्या तेवढं तेवढं डोक्यावर घेतात बसतात घरचे लोक, ऐकायलाच नाही पुरत. पाय बरं लाईन ऐकते का तू?
बाप्पा बाप्पा, खरं ना बाप्पा, ते म्हणतात ना तीन तीन पोरं तीन तीन सुना पाहिजेतच नाही. ती गाईची माय आणि खाटल्यावर जीव जाय. हा, हे करते तिचा हिरस, ते करते तिचा हिरस, ते करते तिचा हिरस. काय बापा, खरं एकच पोरगा पाहिजे बापा. जाय तिकडे. हे तीन तीन असले म्हणजे एकामेकाचा हेवा देवा करत राहतात. अजून तर आली बी नाही तर एवढा एवढा हेवा देवा चालू आहे. आल्यावर काय बी बापा काय होते तर. असंच पाहिजे तुले, असंच पाहिजे तुले. म्हटलं होतं मी की लक्षात घेऊ नको येईले. या तीन तीन सुनाई म्हणून तुझी चांगली चटणी करतात. पाय ना आता चांगली चटणी करतात तू त्या, कारण की तुले सम समज नाही त्यावेळेस. तू त्या स्वतःच्या पोरीला वाईट म्हणस, म्हणे माझ्या सुना चांगल्या आहे, माझ्या सुना चांगल्या आहे. घे ना आता समज आहे तुझ्या सुना किती चांगल्या आहेत तर. आता एकमेक झिट्या लुसतात त्या आल्यावर, मग समजेन तुले. हम्म, आता हे तर काहीच नाही, हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है मेरी माँ.